संगमनेरमध्ये आज लेख वाचवा अभियान सुरू करण्यात आलंय तसंच हजारो विद्यार्थिनी एकत्र येत बदलापूरच्या घटनेचा जाहीर निषेध केलाय या आंदोलनाचं नेतृत्व संगमनेरच्या माजी नगराध्यक्ष दुर्गा तांबे यांनी केलंय तर त्यावेळेस हजारो विद्यार्थिनी आंदोलनात सहभागी झाल्या तर लेख वाचवा लेकींना संरक्षण द्या अशी मागणी यावेळेस करण्यात आली आहे आपण परीक्षा नीट पास केली ती चूक होती तिची आणि रात्र जागून अभ्यास केला आणि डॉक्टर झाले ही चूक होती का त्या नाही ना मग तिच्या असं का झालं काय चूक होती मी म्हणते त्या आपण एवढी एवढी मोठी एवढी मोठी घटना घडते सरकार काही झोप काढतंय का, का। त्या सरकारने तर त्या नराधर्मांना नराधर्मांना शिक्षा केलीच पाहिजे असं माझं म्हणणं आहे मुली मुली मुलींनी जगावं नाही असा प्रश्न आज मुलीमुळे उभा राहिला आहे मुलीचं मुलींचं संरक्षण हे झालंच

काळापासून समाजामध्ये समाज कंटकांनी देण्याचा प्रयत्न केलेला आहे पूर्वीच्या काळी तर मुलीला सती जावं लागत होतं तिला जाळलं जात होतं जुमंत जाळलं जात होतं त्यानंतर मुलीच्या जन्मापूर्वी तिच्या हत्या जाण्याच्या मुलींचे गर्भपात केले गेले त्यामध्ये अनेक लाखो मोठ्या हो मुली मुलींच्या हत्या झाल्या आता कशा ना काय मुली जन्माला आलेल्या आहेत त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जनतेनुसार आम्हा महिलांना मुलींना हे सगळे संस्कार दिलेले आहेत आणि तो आम्हाला घटनेमध्ये जो अधिकार दिलेला आहे तो अधिकार मिळवण्याचं काम आता चालू आहे असं आम्हाला वाटत आहे कारण आम्हाला स्वातंत्र्य मिळालं आज अगदी स्टेजमध्ये सुद्धा सुमिती विजया काम आहेत त्यांना स्वातंत्र्य मिळालेलं आहे या स्वातंत्र्याचा आम्ही महिला आणि त्याचा कधी आम्ही उपयोग करणार नाही परंतु आम्हाला न्याय मिळाला पाहिजे जिवंत जाणं नंतर गर्भामध्ये असतानाच मारणं प्रत्येक ठिकाणी मुलीला हीनतेची वागणूक दिली जाते आणि जे समाजामध्ये विकृत पुरुष आहे किंवा समाजामध्ये जे समाज आहे त्यांना असं वाटतं की ह्या मुली परत गोष्ट बघितल्या मुली दाबलेल्या आहे शाळेत जावं की नाही बालकांना वाटतं मुलींना शाळेत पाठवावं की नाही अगदी मुलींनी पडावं की नाही मुलींनी जगावं की नाही मुलीने जन्माला यावं का नाही अशी स्थिती झाली माझं लहानपण आहे मी आता पासष्ट वर्षांची आहे माझ्या लहानपण मुलं मुक्तपणे फिरत होते मुक्तपणे शाळेत आठवते शाळेतल्या वस्त्यांवर आम्ही शाळेत जात होतो पण कुठल्या प्रकारचा धक्का आम्हाला कधी लागला नाही इतकं चांगलं जीवन आमचं केलं परंतु आता या सगळ्या छोट्या मुली कसं जीवन घडतील याची आम्हाला काळजी करायला आहे इतक्या छोट्या आहेत मुली समजून घटना घडली दोन महिन्याच्या चार महिन्याच्या कोणत्या वर्षाच्या पाच वर्षाच्या या कळ्या त्यांना तुम्ही असं करताय की का होत आहे तेव्हा सरकारने या बाबतीमध्ये कठोर निर्णय घेतला पाहिजे मुली वाटल्यावर द्या मला तेव्हा वाटतं आरोपी सापडले तर त्यांना चौका